नमस्कार, जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 21 जुलै 2024चे महाराष्ट्रभरातील मोसंबीचे बाजारभाव आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथमतः हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मोसंबीचा आंबा बहराचे काही ठिकाणी माल निघण्यास सुरुवात झाली असून या मालाला सध्या चांगला भाव असून महाराष्ट्रामधील छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मोसंबीला सध्या 3000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. तसेच अमरावती जिल्ह्यामध्ये मोसंबीला 3125 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. तसेच नागपूरमधील मीडियम साईज मालाला 2000 रुपये प्रति क्विंटल व चांगल्या प्रतीच्या क्वालिटी मालाला 3200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. हे होते महाराष्ट्रभरातील काही प्रमुख बाजारपेठेतील मोसंबीचे आज दिनांक 22 जुलै 2024चे बाजारभाव. दररोजचे दैनंदिन बाजारभाव बघण्यासाठी Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास इतरांना शेअर करा. धन्यवाद. जय जवान जय किसान.